श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता: टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर 9325220110. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
मंद्रूपात चोरट्यांचा धुमाकूळ, सोन्यासह रोख रक्कम केली लंपास. मंद्रूप येथे बुधवारी मध्यरात्रीनंतर चोरट्यांनी धुमाकूळ घातला. हद्दवाढ भागातील एका घरात शिरून झोपलेल्या महिलेच्या गळ्याला चाकू लावून तिच्या अंगावरील सोने लुटले. तसेच कपाटातील सोने व काही रक्कम नेली. तसेच अन्य दोन घरात शिरून चोरीचा प्रयत्न केला. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. हद्दवाढ भागातील कन्या प्रशालेच्या पाठीमागील बाजूस असलेल्या मुबारक शेख यांच्या घरात चोरटे 12:45च्या सुमारास पहिल्यांदा घुसले. घरी पत्नी अख्तरबी शेख व मुलगी मुस्कान या दोघी झोपल्या होत्या. कपाट तोडताना अख्तरबी या जाग्या झाल्या, तेव्हा चोरट्यांनी त्यांच्या गळ्याला चाकू लावून कानातील फुले, झुबे, मोहरक्या, पत्ता काढून घेतले. त्यानंतर चोरटे प्राथमिक शिक्षक असलेले चंद्रकांत कुंभार यांच्या घराचा दरवाजा तोडून आतमध्ये शिरले. कपाटातील 1 ग्रॅम सोन्याचे दागिने घेतले. हॉलमध्ये कुंभार पती पत्नी झोपले असताना तेथेही चोरटे काहीतरी शोधत होते, तेव्हा कुंभार हे जागे झाल्याने ते पळून गेले. त्यानंतर सिद्ध लक्ष्मण हनुमाने यांच्या वस्तीकडे वळवला. चोरट्यांच्या आवाजाने घरातील चौघे जागे झाले. हे पाहून चोरटे पायातील बूट तिथेच सोडून पळून गेले. सदर घटनेची नोंद मंद्रुप पोलिसात झाली. अधिक तपास मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राज डांगे करीत आहेत. Maharashtra sukhdev न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क 95610 36596.